चला, स्वागत आहे तुमचं मित्रांनो आपल्या K T-Sprdha या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. आज आपण आधुनिक भारताचा इतिहास या घटकावरील शंभर मार्काचा एक भाग पाहणार आहोत. प्रश्न पन पन्नास प्रश्न आहेत त्याच्यामध्ये, तर व्यवस्थित मी विश्लेषण करून देतो, व्यवस्थित बघण्याचा प्रयत्न करा. तर पहा, अभिनव भारत या संघटनेची स्थापना कोणी केली? तर मित्रांनो, अभिनव भारत या संघटनेची स्थापना केली स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी. कोणी केली? स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी अभिनव भारत या संघटनेची स्थापना केली. ठीक आहे. पुढे ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना कधी करण्यात आली? तर ईस्ट इंडिया, पहा प्रश्न वाचताना लक्षामध्ये घ्यायचं, ईस्ट ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना सोळाशे मध्ये झाली आणि डच ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना कधी झाली? तर सोळाशे दोन मध्ये झाली. प्लासीचे प्लासीचे युद्ध कधी झाले? तर सतराशे सत्तावन्नला झाले. वादवासची लढाई कधी झाली? तर बावीस जानेवारी सतराशे साठ रोजी झाली. बक्सरची लढाई कधी झाली? तर बक्सर बक्सरची लढाई झाली मित्रांनो, बक्सरची लढाई झाली बावीस जाने बावीस ऑक्टोबर सतराशे चौसष्टला. दुहेरी राज्यव्यवस्थेचा जनक कोण? दुहेरी राज्यव्यवस्था कोणी सुरू केली? रॉबर्ट क्लाइव्हनी सुरू केली. त्यानंतर दुहेरी राज्यव्यवस्था दुहेरी राज्यव्यवस्था कोणी बंद केली म्हणते? तर दुहेरी राज्यव्यवस्था बंद केली हेस्टिंग यांनी, लक्षामध्ये असू द्या. त्याच्यानंतर रेग्युलेटिंग ॲक्ट कधीचा आहे? रेग्युलेटिंग ॲक्ट हा सतराशे त्र्याहत्तरचा आहे. ओके. पिट्स इंडिया ॲक्ट आपण जो पाहणार आहोत तर हा पिट्स इंडिया ॲक्ट कधीचा आहे? पिट्स इंडिया ॲक्ट आहे सतराशे चौऱ्याऐंशीचा. त्याच्यानंतर पाहायचं जर गेलं तर सतीबंदी कायदा कधी अस्तित्वात आला? सतीबंदी कायदा अठराशे एकोणतीसला अस्तित्वात आला. कधी? अठराशे एकोणतीसला, लॉर्ड विल्यम बेंटिक. राहू दे, लिहित नाही. विधवा पुनर्विवाह कायदा कधीचा आहे? अठराशे छप्पन्नचा आहे. राणीचा जाहीरनामा कधीचा आहे? अठराशे अठ्ठावन्नचा. अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे भारतामध्ये जे काही पडदा पडसाद पडले होते, भारतीय ब्रिटिश सत्तेला हादरा बसला होता, त्या अनुषंगाने त्यांनी कंपनीची राजवट संपुष्टात आणली आणि तिथे भारत मंत्री नेमला आणि भारताचा कायदा हा ब्रिटिश पार्लमेंटमधून होईल असं अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्यानुसार ठरलं.
भारत प्रशासन कायदा कधीचा आहे? तर एकोणीसशे पस्तीसचा आहे. हिंदू विवाह कायदा कधीचा आहे? तर हिंदू विवाह कायदा आहे एकोणीसशे पंचावन्नचा. हिंदू वारसा कायदा, हिंदू वारसा कायदा एकोणीसशे छप्पन्नचा हिंदू वारसा कायदा. वन्यजीव संरक्षण कायदा कधीचा आहे? एकोणीसशे बहात्तरचा. पर्यावरण संरक्षण कायदा कधीचा आहे? एकोणीसशे शहाऐंशीचा. माहिती अधिकार कायदा कधीचा आहे? माहिती अधिकार कायदा कोणी सांगू शकता का? तर माहिती अधिकार कायदा आहे दोन हजार पाचचा. कधीचा? दोन हजार पाचचा. महाराष्ट्र लोकसेवा लोकसेवा हक्क अधिनियमन कधी पारित करण्यात आला? दोन हजार पंधराला. कायमधारा पद्धतीची सुरुवात कधी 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 करण्यात आली? तर सतराशे त्र्याण्णवला. काय हां आणि कायमधारा पद्धतीची सुरुवात कोणी केली? कॉर्नवालिसने केली. रयतवारी पद्धतीची सुरुवात कोणी केली? तर रयतवारीची पद्धत मॅनरोनी केली. महलवारी पद्धतीची सुरुवात कोणी केली? तर महलवारी पद्धतीची सुरुवात कोणी केली? मॅगझनी केली. महात्मा फुले यांनी नाव्याचा संप कुठे घडवून आणला? तळेगाव ढामढेरे येथे. अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे तत्कालीन कारक ठरलेली बंदुकीचं नाव काय? तर ती होती एनफिल्ड. या एनफिल्ड नावाच्या बंदुकीला डुकराच्या आणि गाईच्या चरबीचे आवरण होते आणि ते दाताने तोडावे लागायचे, म्हणून तिथले मुस्लिम आणि हिंदू दोन्हीही नाराज झाले. त्याच्यामुळे या हे एक अठराशे सत्तावन्नच्या उठावाचं तत्कालीन कारण ठरलं. पुढे पहा, मंगल पांडेने मेजर ह्युसेनवर गोळी कधी झाडली म्हणते? मंगल पांडेने मेजर ह्युसेनवर गोळी कधी झाडली? तर मेजर मंगल पांडे हे अठराशे सत्तावन्नच्या उठावातले पहिले क्रांतिकारक होते. त्यांनी एकोणतीस मार्च अठराशे सत्तावन्नला मेजर ह्युसेनवर गोळी घातली. मंगल पांडेला फाशी कधी देण्यात आली? मंगल पांडेला आठ एप्रिल अठराशे सत्तावन्नला फाशी देण्यात आली, दोन महिन्यातच, सॉरी एक महिन्यात. अठराशे अठ्ठावन्नच्या उठावाची नियोजित तारीख कधी होती? तारीख ठरली होती, तारीख ती होती एकतीस मे अठराशे सत्तावन्नला, पण यांनी आधीच उठाव सुरू केला होता. तर प्रत्यक्ष उठावाला सुरुवात कधी झालं होतं? दहा मे अठराशे सत्तावन्नला. अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे प्रमुख केंद्र कोणते होते? दिल्ली, जिथं बहादूरशाह जफर नेतृत्व करायचं, चलो दिल्ली हे त्याचं घोषवाक्य होतं. तात्या टोपेला फाशी कधी झाली? अठराशे एकोणसाठला तात्या टोपेला फाशी झाली. क्रांतिकार मंगल पांडेने कोणत्या तुकडीतील हां सॉरी क्रांतिकार मंगल पांडे कोणत्या तुकडीतील सैनिक होता? तर मित्रांनो तो चौतीस एन जी एल मधला होता. अठराशे सत्तावन्नच्या उठावात दिल्ली उठावाचे नेतृत्व कोणी केलं होतं? अठराशे सत्तावन्नच्या उठावात दिल्ली उठावाचे नेतृत्व जनरल बख्त खान यांनी केलं होतं.
पुन्हा अठराशे सत्तावन्नच्या उठावातील महाराष्ट्रातील सातारा येथील उठावाचे नेतृत्व कोणी केले होते? तर अठराशे सत्तावन्नच्या उठावातील महाराष्ट्रातील सातारा येथील उठावाचे नेतृत्व रंगो बापूजी यांनी केले होते. ठीक आहे. त्याच्यानंतर अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये निव्वळ शिपायाची बहुगर्दी असं विधान कोण्या लेखकाचं होतं? तर ते न र फाटक यांचं होतं. काँग्रेसचे पहिले अधिवेशन कधी भरले? तर कधी कुठे भरले? काँग्रेसचे पहिले अधिवेशन मुंबई या ठिकाणी भरले. कुठे भरले? मुंबई. ते काय होतं, पुण्याला प्लेगची साथ आली, त्याच्यामुळे ते पुण्याला भरणार होतं, पुण्याऐवजी ते मुंबईला गेलं. काँग्रेसचे पहिले अधिवेशन अठराशे पंच्याऐंशीला भरलं, त्यांची बहात्तर प्रतिनिधी हजर होते. काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष बॅरिस्टर उमेशचंद्र बॅनर्जी होते. कोणत्या अधिवेशनामध्ये काँग्रेसमध्ये फूट पडली? तर एकोणीसशे सातच्या अधिवेशनामध्ये काँग्रेसमध्ये फूट पडून जहाल आणि मवाळ असे दोन गट पडले. जहालांचं नेतृत्व कोण करायचं? तर टिळक करायचे आणि तेव्हाच टिळक युगाला सुरुवात झाली असंही म्हणण्यात आलं. काँग्रेसचे पहिले ख्रिश्चन अध्यक्ष कोण होते? तर काँग्रेसचे पहिले ख्रिश्चन उमेशचंद्र बॅनर्जीचे यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला होता. काँग्रेसचे पहिले पारशी अध्यक्ष कोण होते? ते तर ते मित्रांनो दादाभाई नौरोजी होते. काँग्रेसचे पहिले मुस्लिम अध्यक्ष कोण होते? काँग्रेसचे पहिले मुस्लिम अध्यक्ष बदरुद्दीन तय्यबजी होते. काँग्रेसचे पहिले महाराष्ट्रीयन अध्यक्ष कोण होते? सर नारायण गणेश च चंदावरकर हे होते. ठीक आहे. त्याच्यानंतर काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष ॲनी बेझंट. काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण होत्या? ॲनी बेझंट होत्या. फक्त महात्मा गांधींनी कधी काँग्रेसचे एकदा अध्यक्षपद भू भूषवलं होतं? ते पण बेळगावचं. जालियनवाला बाग हत्याकांड कधी घडला? जालियनवाला बाग हत्याकांडाबद्दल पाहायचं जर गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये जालियनवाला बाग हत्याकांडामध्ये क्रूरता पाहाय दिसली होती. ते जालियनवाला बाग हत्याकांड इसवी सन एकोणीसशे एकोणीसला घडला. जगदीशपूरचा उठावातलं नेतृत्व कोणी केलं? तर ऐंशी वर्षाच्या एका तरुण म्हाताऱ्यानं केलं असं म्हणते इतिहास. त्याचं नाव राणा कुंवरसिंह. त्याच्यानंतर रयतवारी पद्धतीची सुरुवात कधी झाली? रयतवारी पद्धतीची सुरुवात मित्रांनो कधी झाली? तर अठराशे वीसला रयतवारी पद्धतीची सुरुवात झाली. कोणत्या काँग्रेसच्या अध्यक्षाच्या काळात काँग्रेसमध्ये फूट पडली? तर ते होते रासबिहारी बोस. प्रचंड राडा झाला होता. सत्यशोधक समाजाची स्थापना कधी करण्यात आली होती? तर महात्मा ज्योतिराव फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना अठराशे त्र्याहत्तर लागली. ठीक आहे.